दोन नंबर घाटक बटनावरील बटन आपण दाबून दुपारी वाजवणाऱ्या मनुष्य समोर आपलं आणि त्यांना मोठ्या मत ठिकाणी निवडून द्यावं एवढीच मी आपल्याला आपल्या माध्यमातून जाहीर सर्व नागरिकांना विनंती करतो आम्ही सत्कार केला सफाई कामगारांचा त्यांच्या जागेवर जाऊन सत्कार करण्याचा ओळख्यात होता त्याच्या विरुद्ध आवाज उठवला प्रसारमाध्यमांनी आपण त्याची नोंद घेतली याच्याबद्दल मी आपला धन्यवाद प्रभागातील समस्या असू द्या कुठं पाण्याची समस्या कुठ तरी हे पक्ष अशी घटना घटनाचं दोन द्यावं की ज्या आदरणीय पवार साहेबांनी पक्षाची स्थापना केली तो पक्ष दुसरीकडं फुटला असं म्हणूया आपण तरी माझ्यासारखा एक पवार पवारसाहेबांकडे आदर्श मानून या पवार साहेब जे आमच्या सारख्या तरुणांना पाठबळ देण्याचं काम करतात त्यांच्याच प्रभाव विचार आणि प्रभावातून मी पवार साहेबांमध्ये मागे राहण्याचा सा। मनापासून निश्चय केला माझ्या सर्व तरुण सहकार्यांच्या पाठबळामुळे ते शक्य झालं कारण साहेबांनी मला चांगल्याप्रमाणे आम्ही इथून सगळेजण तरुण साधारण दोनशे तीनशे तरुण रॅली काढून मगरपट्ट्या कॉर्नरपर्यंत थांबलो कारण आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रसन्नारायण जगताप यांच्यासाठी साहेबांची काल सभा होती या सभामध्ये बगरपट्टा कॉर्नर मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांनी त्यांचं आम्ही स्वागत केलं साहेबांनी तुझ्या सभेपर्यंत मला घेऊन गेले याचा सारखा मान किंवा माग पाठबळ साहेबांनी उभं केलं याचा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा साहेबांबद्दल अभिमान आहे गर्व आहे असा नेता प्रत्येकाला भेटो त्यांचं पाठबळ भविष्य काळात आमच्या मागावर आशीर्वाद राहो ती मी सदिच्छा व्यक्त करतो त्याचप्रमाणे परिसरात काम करत असताना आज जागतिक मार, जागतिक दर्जा मिळावा यासाठी मी गेले दोन तीन वर्षापूर्वी आडपसरच्या पूर्ण प्रभागामध्ये स्वाक्षरी मोहीम आम्ही अवलंब आणि त्याच्या आज कुठेतरी केंद्र सरकारने नोंद घेऊन त्याच्यात आमचा एक खाडीचा वाटा राहिला असं मी मानतो आणि ती स्वाक्षरी मोहीम आडपसरच्या परिसरात करू शकलो विविध प्रकारचे उपक्रम जे सांस्कृतिकचे असू द्या कला क्षेत्राचे असू द्या राजकीय क्षेत्राचे असू द्या सामाजिक प्रश्नाच्या असू द्या हा वेळोवेळी करण्याचा प्रयत्न केला त्याच्यात महिलांसाठी असू द्या तरुण मुलांसाठी असू द्या परिसरातील नागरिकांचे जे खूप मोठी समस्या एवढ्या आय क्षेत्र जवळ असताना आडपसर भागात असून देखील पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आडपसरला आहे ट्रॅफिकची समस्या का, जे आपण पाहत आहे ट्रॅफिक ट्रॅफिकच्या आहे त्या सोडवण्यासाठी इथून भविष्य काळात जे काही पक्षाच्या माध्यमातून पवार साहेबांच्या माध्यमातून धन्यवाद सा सा विश्वासावर घेतला आणि तो पेला त्याच मताधिक्यात रूपांतर करून दिलं साधारण पाचशे मालाच लीड आम्ही फक्त त्यावेळेच्या संयुक्त महाराष्ट्राच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पुरावा विचाराला पहिल्यापासूनच जसं लहानपण जन्मल्यापासून ते आत्तापर्यंत साहेबांच्या विचाराने प्रभावित झालो त्याच विचाराला कुठंतरी आपण बांधील एक राहू एकनिष्ठ राहू ज्यावेळेस फुटी झाली तरी स्थिर राहून पक्षाचं काम केलं कुठेही दुसऱ्या पक्षात न जाता आहे त्याच पक्षात राहून पक्षाचा उमेदवार पक्षाचा उमेदवार उमेदवार निवडून आणण्याचं काम केलं आजही पवार साहेबांच्या विचाराला पवार साहेबांच्या धोरणाला पवार साहेबांमुळे आज हडपसरचा विकास झालेला आहे याचा मी मगरपट्टा सिटी असू द्या आमदारा टाउनशिप असू द्या किंवा हडपसर भागाचा जो विकास झालाय तो पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाला पवार साहेबांमुळे इथं आय टी कंपनी आली मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आय टी कंपनीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते साध्या सफाई कामगारांपर्यंत घरेलू कामगार सगळ्यांना रोजगार उपलब्ध झाला त्यामुळे हडपसरच्या पूर्ण हडपसरचं चित्र पलटलं गेलं हडपसर जगाच्या आशिया खंडाच्या नकाशावर आलं ते मगरपट्टा सिटी मगरपट्टा सिटीच्या धर्तीवरच साधारण आमची माझे वडील मगरपट्टा सिटीचे संचालक आहे मगरपट्टा आमनोरा टाउनशिपचे पण संचालक आहे हेही साहेबांमुळेच शक्य झालं साहेबांनी त्याच्यात संधी दिली माननीय दादा मगर असू द्या या पूर्ण हडपसरचा डेव्हलपमेंट मध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे मी सर्वप्रथम कैलासवासी अण्णासाहेब मगर कैलासवासी रामभाऊ तुपे कैलासवासी विठ्ठलरावजी तुपे पाटील व माझे आजोबा अर्जुनराव श्रीपती तुपे यांना विनम्र अभिवाद करतो आजपर्यंत पक्षाच्या माध्यमातून जेवढं काही करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये ट्रॅफिकची समस्या असू द्या इथल्या खेळाडूंसाठी व्यासपीठ तयार केलं दरवर्षी मी खेळाडूंसाठी स्पर्धा घेत असतो महिलांसाठी घेतला आणि तो पेलला त्याच मताधिक्यात रूपांतर करून दिलं साधारण पाचशे मालाच लीड आम्ही फक्त त्यावेळेच्या महाराष्ट्राच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पुरावा विचाराला पहिल्यापासूनच जसं लहानपण पाच जन्मल्यापासून ते आतापर्यंत साहेबांच्या प्रभावित झालो त्याच विचाराला कुठेतरी आपण एकनिष्ठ राहो यासाठी मध्ये आलो मध्ये पक्ष ज्यावेळेस फुटी झाली तरी स्थिर राहून पक्षाचं काम केलं कुठेही दुसऱ्या पक्षात न जाता आहे त्याच पक्षात राहून पक्षाचा उमेदवार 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 निवडून आणण्याचं काम केलं आजही पवार साहेबांच्या विचाराला पवार साहेबांच्या धोरणाला पवार साहेबांमुळे हडपसरचा सा विकास झालेला आहे याचा मी मगरपट्टा सिटी असू द्या अमधोरा टाउनशिप असू द्या किंवा हडपसर भागाचा जो विकास झालाय तो पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाला पवारसाहेबांमुळे इथं आय टी कंपनी आली मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आयटी टी कंपनीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते साध्या सफाई कामगारांपर्यंत घरेलू कामगार सगळ्यांना रोजगार उपलब्ध झाला त्यामुळे हडपसरच्या पूर्ण हडपसरचं चित्र पलटलं गेलं हडपसर जगाच्या आशिया खंडाच्या नकाशावर आलं ते मगरपट्टा सिटी मगरपट्टा सिटीच्या धर्तीवरच साधारण आमची माझे वडील मगरपट्टा सिटीचे संचालक आहे मगरपट्टा आमनोरा टाउनशिपचे पण संचालक आहे हेही साहेबांमुळेच शक्य झालं साहेबांनी त्याच्या संधी दिली आणि माननीय मान्य दादा मगर असू द्या या पूर्ण हडपसरचा डेव्हलपमेंट मध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे मी सर्वप्रथम कैलासवासी अण्णासाहेब मगर कैलासवासी रामभाऊ तुपे कैलासवासी विठ्ठलरावजी तुपे पाटील व माझे आजोबा अर्जुन व श्रीपती टोपे यांना विनम्र अभिवाद करतो आजपर्यंत पक्षाच्या जे माध्यमातून जेवढं काही करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये ट्रॅफिकची समस्या असू द्या इथल्या खेळाडूंसाठी व्यासपीठ तयार केलं दरवर्षी मी खेळाडूंसाठी स्पोर्टची ची क्रिकेटची स्पर्धा घेत असतो महिलांसाठी आज खूप मोठ्या प्रमाणात तरुण शक्ती आमच्या मागे उभी आहे अरप्सच्या भागातील त्याचं कारण म्हणजे त्यांना कुठलीतरी तरी आशा आहे या आपण काहीतरी समाज ज्या राजकारणाच्या माध्यमातून समाजाचं चा काहीतरी चांगलं करू शकतो विविध सर्व रस्ते पाणी वीज ही मूलभूत सुविधा हडपसरच्या प्रत्येक नागरिकाला पोहोचवा असं माझं वैयक्तिक मत आहे आणि हे सोडून कला क्षेत्र असू द्या मनोरंजन क्षेत्र असू द्या महिलांसाठी कुठले प्रश्न असेल ते त्याच्यावरती आवाज उठवण्याचा माझा पहिलाही मी त्या गोष्टी केल्या तिथून पुढे काळात करण्याचा माझा मानस आहे त्यामुळे निश्चितच मोठ्या प्रमाणात ती हडप शर्मध्ये काल बदल झाले आमच्या परिवारातील दोन सन्माननीय व्यक्ती दिलीप बाबा तुपे असू द्या साई समितीचे माजी अध्यक्ष माझ्या रूपाने तरुण चेहरा पक्षाला भेटलाय त्याचा पदाधिकारी निश्चित पक्षाचा आणि पक्षाच्या वतीने द्वाराला 100% फायडल भविष्यात आता पहिली गोष्ट त्यांच्याबद्दल बोलण्याचा मला काही अधिकार नाहीये आणि राहिला प्रश्न प्रशांत आता मान्य प्रशांत जगतापांचा तर पवार साहेबांनी जो काही महाविकास आघाडीचा कोणचाही उमेदवार दिला असता तरी आम्ही त्यांच्या मागे आमची पूर्ण ताकद लावली इथून पुढे आम्ही प्रशांत आला आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत तर त्यांच्या मागे आम्ही निश्चितच पूर्ण ताकद घेतो साहेबांकडे कसले आश्वासन नाहीये साहेबांचा सा आशीर्वाद हा माझ्यासाठी खूप मोलाचा आहे तेवढ्याच भूमिकेत ना मी साहेबांबरोबर गेलो लोकांचा आज बऱ्यापैकी काम समाधानकारगार कशा पद्धतीचा त्या उमेदवारमध्ये जनता ठरवून त्यांच्याबद्दल ते बोलणं योग्य राहणार नाही तर काम शेवट आज काम झालं नाहीये दिसत आहे समाजाला कुठेतरी अडचणी आहे म्हणून ट्रॅफिकची समस्या पाणी समस्या बेडसावतीय ती सोडवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात पाठपुरावा करून या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य आहे सभेत सांगितलं की ती जीएमसी मी मुळशी धरणात पाणी आणण्याचा प्रयत्न करेल या सत्तेच्या चांगल्या गोष्टी लोकांसाठी उपयोगी पडतील आम्ही माध्यमातून तो प्रयत्न करू अजून युवक म्हणून पक्षाचं काम करतोय जे पक्ष मला जबाबदारी देईल मी ते आनंदाने स्वीकारेल आणि ती भूमिका पार पाडेल आतापर्यंत मी जे काही कार्यक्रम आजपर्यंत केले ते प्रत्येक वेळेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकारी आमदार असू द्या नगरसेवक असू द्या साधाच्या अध्यक्ष असू द्या पक्षाच्या सर्वांना घेऊन सर्वांना आमंत्रण देऊन कार्यक्रम केलेले आहेत कुठलेही कार्यक्रम मी न विश्वासात घेता असं कुठलेही केलेले सर्व कार्यक्रम मी विश्वासात घेऊन केलेले आहेत तुम्ही म्हटलात की मी सहा महिन्याचा जो काळ घेतला त्या काळामध्ये काही कौटुंबिक लोकांची चर्चा केली त्या लोकांची सहमती होती का तुम्ही पवार साहेबांबरोबर जाऊ नंबर टक्के सर्व माझ्या सहकारी माझ्या कुटुंबातले सर्व बाकीचे वडील मांडणी माझे मित्र परिवार माझ्या जे काही जण गणित झाले माझं कोणच कार्य करता नाहीये माझे सर्व मित्रपरिवार आहेत त्यांच्या मित्र मित्रपरिवाराच्या सर्व तरुण शक्तीवरती आणि ज्येष्ठांच्या आशीर्वाद काय मी आतापर्यंत पोहोचलो ते त्यांच्या सर्वांच्या सहकार्यावर पोहोचलो मी घर नाही कारण की मी आहे त्याच पक्षात मूळ पक्षात मी कुठेही गेलो नव्हतो हो ना मी पुढे राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ पार्टी याच्यात गेलोय आणि परत आवेल तर घर बोललं म्हणताय आहे तिथंच मी मूळ पक्ष पवार साहेबांच्या विचारावर तिथंच बांधील थांबलो यांना साहेब मगर आणि माझे आजोबा अतिशय त्यांनी त्या काळी एकत्र राहून हडपसनचा विकास असू द्या कुठल्याच्या भूमिका यशवंत सहकारी कारखान्यात उभारण्यात असू द्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असू द्या पिंपरी चिंचवडचा विकास अण्णासाहेबांनी केला त्याचे संस्कार बाल करू माझ्यावरती लहानपणापासूनच होत गेले त्याला स्वशी टकराव तुपे पाटील द्या यांची जी दूरदृष्टी हडपसर लाभली त्याचा आपण कुठंतरी त्यांच्या आदर्शावरती पुढे काम करू या दृष्टीने मी प्रयत्न करत ज्यावेळेस पक्ष दोन फुटले दोन पक्ष वेगळे झाले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे <पारी> ज्या आदरणीय साहेबांनी राष्ट्रवादी साप, पार्टीची स्थापना केली त्यांच्या मागं राहण्याचा ही मनापण त्यावेळेस ठरवलं होतं गेले सहा महिने झाले मी स्थिर आहे कुठल्याही पक्षात गेलो नाही आणि आमचं त्यांचं आपण नाव घेतलं घरातली व्यक्ती आहे कुटुंबातली पण त्यांची वैचारिक लढाई माझी वैचारिक वेगळी आहे मी पवार साहेबांच्या मागे राहण्याचा मनापासून निर्णय घेतला हे माझी वैचारिक लढाई मी वैचारिक पवार साहेबांच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या विचाराला एक संघ राहून त्यांच्या मागे राहण्याचा मनोबत व्यक्त केलं सहा महिन्यापासून पक्ष दुसरीकडे कुठे गेलो नाही पक्षाच्या खासदार ज्यामोजी कोल्हे साहेब यांचंही काम करत होतो शांत म्हणजे भूमिका जी व्यक्त करायची कौटुंबिक सगळ्या सगळ्या समाजाशी चर्चा करून माझ्या नेत्याची सगळ्यांशी संवाद सगळ्या गोष्टी चालू होत्या फक्त एक जाहीर प्रवेश काल मी पवार हस्ते केला साहेबांनी गाडी घेऊन बसवलं म्हणजे काहीतरी पुढच्या दृष्टीने मला पाठबळ दिला असेल असं मी सांग त्यातली काही तुम्हाला गोष्टी आता सांगणे योग्य होणार नाही येणाऱ्या पुढील काळात त्या गोष्टी समाजापुढे येतील असं मी भेटू खर तर मी गेले दहा पंधरा वर्ष महानगरपालिकेच्या दृष्टीने डोळ्यासमोर न ठेवता समाजात काम करत आलो आहे सर्व परिसरातील काम करत असताना पक्षाचा असू द्या सगळ्या नगरसेवकाचं असू द्या आमदारांचं काम असू द्या ते करता करता कुठंतरी समाजात सगळ्यांना असं एक भावना निर्माण होत गेली की आपणही त्या क्षेत्रात उतरून समाज उपयोग काहीतरी कार्यक्रम आपण या माध्यमातून राजकारणाच्या माध्यमातून राज समाजासाठी काहीतरी करू शकतो या भावनेने मी प्रयत्न करत आहे आणि निश्चितच महानगरपालिकेच्या दृष्टीने मी प्रयत्न करत आहे मी इच्छुक पण आहे त्या दृष्टीने पुढचे पाऊल टाकण्यासाठी मी हा निर्णय घेतलाय नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करायला विसरू नका नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करायला विसरू नका